हो जनहिताचा ध्यास हा, भाऊंचा आभास हा, हात आहे दादांचा पाठीशी. नेता साऱ्यांचा, वारसा विचारांचा, जोडलेली नाळ साऱ्या जनतेशी.
घुमवू विजयाची डरकाळी, उधळू गुलाल रे आभाळी.
लढवूया घडवूया इतिहास आता पुन्हा.
सुहास भैया,
जनतेचा चेहरा नवा, एकतेचा खरा हा दुवा, झुंजार हा लढवय्या.
सुहास भैया, सुहास भैया, सुहास भैया.
स्वर्गीय अनिल भाऊ बाबर यांचे सुपुत्र, खानापूर आटपाडी मतदारसंघाचे दमदार आमदार माननीय सुहास भैया बाबर यांची नवनिर्वाचित आमदार म्हणून निवड झाल्याबद्दल हार्दिक हार्दिक अभिनंदन. शुभेच्छुक माननीय सुरेश भाऊ शेंडे, दूध संघ प्रायव्हेट लिमिटेड, लेंगरे. स्वर्गीय विलास तात्या निवृत्ती शेंडे बहुउद्देशीय सेवाभावी संस्था, देवनगर. भागिर्थी ज्वेलर्स, इचलकरंजी. न्यू प्रणाली इलेक्ट्रॉनिक्स, विटा. प्रतिक मिल्क शॅापी, विटा.